Hey hello friend, good morning. कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर आज नाश्त्यासाठी वेगळंच असं काहीतरी खाऊ वाटलं होतं, त्यामुळे आम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवलं होतं ऑमलेट आणि ब्रेड. आम्ही लहानपणी हा नाश्ता खूप करायचो. दुपारचं जेवण पण आमचं हेच असायचं कधी कधी.
किती छोटा टमाटा
हे पहा, गौरीचे पप्पा त्यांच्या नाश्त्याची तयारी करत आहेत.
बघू पण माझा बघ किती छान टमाटर झालं.
तर मला ऑमलेट हे असं साधंच आवडतं. हळद, मीठ आणि थोडंसं जिरं असं टाकून ऑमलेट मला आवडतं. कांदा, टमॅटो वगैरे घालून असं नाही आवडत, साधं सिंपल असं आवडतं. आणि हे ऑमलेट माझ्या लहानपणी माझे पप्पा आम्हाला करून द्यायचे. मम्मी आजारी असेल किंवा काही तिला जास्त काम असेल तर आमचं सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे असंच असायचं. माझे पप्पा आम्हाला करून द्यायचे खायला. मला खूप आवडतं असं ऑमलेट आणि ब्रेड खायला. आणि पहा, गौरीच्या पप्पांनी वेगळंच काही केलं होतं, ऑमलेट सँडविच केलं होतं, पण चवीला खूप छान लागत होतं. त्यानंतर आमच्यासमोर चव्हाण काकू राहतात, त्यांनी गरम गरम बटाटा पोहे आणून दिले होते, खूप छान असे. सकाळचा आमचा छान नाश्ता झाला आणि आम्ही गेलो होतो विघ्नेशची आणि त्याच्या पप्पांची हेअरकट करायला. हेअरकट करून आम्ही येत होतो तेव्हाच हिरवे वाटाणे घेऊन आलो आम्ही. दुपारी नुसता आम्ही मसाले भात करणार होतो. आम्ही बाहेरून आल्यावर म्हणजे जरा आराम करावा. आराम करता करता मला झोप लागून गेली. तर गौरीच्या पप्पांनी मला काही उठवलं नाही, त्यांनीच स्वतः मसाले भात केला आणि मसाले भात झाल्यावर मला उठवलं. तर हे पहा, किती छान असा त्यांनी मसाले भात केला. हा दिसायला जेवढा छान दिसतोय ना, तेवढी चवही खूप छान झाली होती. म्हणजे खूप छान असा त्यांनी मसाले भात केला होता. एकदम मोकळा, फडफडीत, तिखट, मीठ एकदम बरोबर, एकदम परफेक्ट असा चवीला छान त्यांनी मसाले भात केला होता. दुपारचं जेवण झालं, कामं वगैरे आमची उरकली. तर संध्याकाळी पहा, आमच्यासमोर चव्हाण काकू ज्या राहतात त्यांनी <clears throat> छान असं चिकन ग्रेव्ही असं आम्हाला आणून दिलं होतं. छान डबा त्यांनी दिला होता. खूप छान चिकन झालं होतं, टेस्ट खूप छान होती. आणि माझी फ्रेंड जी बाजूला राहते फौजिया, तिने चिकन बिर्याणी दिली होती.
खूप छान टेस्ट होती बिर्याणीची पण. आज मस्त सगळं आयतं खायला भेटत होतं छान. खूप छान बिर्याणी केली होती तिने पण. आणि मी गौरीच्या बापांना बोललो होतं, मला मूग भजी आणि चिकन लॉलीपॉप खाऊ वाटले आहेत. मी फक्त बोलायची घाई असते की माझा नवरोबा सगळं समोर हजीरच करतो. तर त्यांनी लगेच चिकन लॉलीपॉप आणि मूगभजी घेऊन आले, एकदमच सगळं घेऊन आले. आता ह्याच्यामधलं काय खाऊ आणि काय नाही ह्याचा प्रश्न पडला आहे मला. एवढं सगळं एकदम कोण आणतं ना, ते सगळंच एकदम घेऊन आले. आणि रात्री पोरांच्या जेवणासाठी मी केला होता चीज आलू पराठा. गौरी माझी काहीही पण खाते, ती अगदी लहानपणापासून खूप गुड गर्ल आहे. तिने कसलाच मला त्रास नाही दिला, ना खाण्याबाबत ना कशातच. विघ्नेश मला थोडा दमवतो, तो फिक्कच जास्त खायला मागतो, फिक्का डाळ भात, तिखट चपाती भाजी किंवा भाकरी भाजी असं काही खात नाही. त्यामुळे मी त्याला असं काहीतरी करून खाऊ घालते, जेणेकरून चपाती वगैरे त्या पोटात जाईल. तो आलू पराठा किंवा थालपीठ, डोसे असे छान खातो, त्यामुळे मी त्याला आलू चीज पराठा केला होता, त्याला आवडतो. माझ्या पोरांचं रात्रीचं जेवण हेच होतं. तर आजचा असा छान माझा दिवस गेला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूयात पुन्हा छान असा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.